भारत प्राथमिक मराठी शाळेत पतंगोत्सव साजरा. रिसोड प्रतिनिधी रणजित सिंह ठाकूर. रिसोड येथील भारत प्राथमिक मराठी शाळेत मकर संक्रांतीच्या पर्वावर पतंग उत्सव साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी शाळेच्या क्रीडांगणावर सकाळच्या आल्हाददायी वातावरणात तिळगुळ वाटप करून रंगीबेरंगी पतंग उडवत पतंगबाजीचा आनंद लुटला. मकर संक्रांती हा स्नेह वृद्धिंगत करणारा सण संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. भारतीय संस्कृतीची माहिती मुलांना व्हावी या हेतूनं या शाळेच्या मुख्याध्यापिका किरणताई दुबे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर उपक्रमाचं आयोजन करण्यात आले. पतंग महोत्सवाला सुरुवात करण्यापूर्वी मुख्याध्यापिका किरणताई दुबे यांनी मुलांना मकर संक्रांतीच्या सणाविषयी माहिती दिली. या सणाला सांस्कृतिक तसेच शास्त्रीय महत्त्व सुद्धा असल्याचं सांगितलंय. मुलांनी यावेळी पतंग उडविण्याचा मनमुराद आनंद घेतला. सदर उपक्रमाच्या यशस्वीतेकरिता ज्येष्ठ शिक्षिका ज्योतिताई दुबे, पूजा लोंढे, पूनम कारंजकर, संगीता दुपारते, सुनीता रासकर, संगीता गोरटे, शिक्षक प्रवीण देशमुख यांनी सहकार्य केले.